नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoiमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज मी आपल्याला दाखवणार आहे आंध्रास्टाईल चिकन च लोणचं. चिकनचं लोणचं बनवण्यासाठी मी इथे पाव किलो बोनलेस चिकन घेतलं आहे आणि त्याला स्वच्छ धुवून 5 ते 6 टिश्यूनी पुसून घेतलं आहे. पाणी अजिबात नको आहे आपल्याला चिकनमध्ये. आणि याच्यामध्ये घालूया पाव चमचा मीठ. मीठ अगदी कमी घालायचं आहे. आणि अर्धा चमचा लसूण अद्रक पेस्ट आणि पाव चमचा हळद. आणि हे चांगलं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं हळद आणि लसूण अद्रक त्याला लागलं पाहिजे. आणि अर्धा तास आपण झाकण ठेवून हे मुरत ठेवायचं आहे. आता मसाला तयार करून घेऊया. इथं 1 टेबलस्पून जिरं घेतलं आहे, 1 टेबलस्पून धने, पाव टीस्पून मेथी, 1 टीस्पून मोहरी. आणि हे सगळं आपल्याला लो फ्लेमवर भाजून घ्यायचं आहे, करपवून द्यायचं नाही आहे. भाजून घेऊन थंड करून मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. आणि आपलं चिकन चांगलं मुरलं आहे. तेल गरम केलं आहे मी आणि याच्यामध्ये आपण तळून घ्यायचं आहे. सगळं एकदम टाकलं तरीसुद्धा चालेल. आणि गोल्डन कलर होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. करपवून द्यायचं नाही आहे. आणि थोडे मोठे पीस असेल ना तर असे पालथ्याने कट करून घ्यायचे. आपलं चिकन चांगलं तळून झालं आहे. असा गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचं आहे. आतपर्यंत भाजलं गेलं पाहिजे. आणि आता काढून घ्यायचं आहे. आणि आता आपण फोडणीला देऊया. हेच तेल वापरायचं आहे आपण. ह्याच्यामध्ये घातल्यात मी 3 मिरच्या, बेडकी मिरची घेतली आहे, 5 ते 6 लसूण ठेचून घेतले आहे, कढीपत्ता, 1 चमचा ठेचलेला लसूण, हिंग थोडासा 2 चिमटी आणि चांगलं मिक्स करून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे.
लसूण लाल होऊन नाही द्यायचं आहे. आणि इथे एक टेबलस्पून मी लाल मिरची पावडर घेतली आहे. आणि आपण हा धणे जिरे पावडर मिक्सरमध्ये वाटलेलं ते पण याच्यात टाकायचं आहे. मिरची पावडर तुम्ही कोणतीही घेऊ शकता, तिखट पाहिजे तर तिखट वापरा, तिखट नको असेल तर कलरवाली मिरची पावडर वापरा किंवा दोन्ही मिक्स करून वापरा. आणि याच्यामध्ये हे तळलेलं चिकन टाकायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम बंद करायची आता. आणि याच्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. आपण पाव चमचा आधी पण वापरलं आहे आणि आता पाव चमचा, साधारण अर्धा चमचा मीठ वापरलं आहे इथे. मिक्स करून घ्यायचं आणि याला पूर्ण थंड होऊन द्यायचं आहे. याच्यामध्ये थोडासा घालायचा आहे पाव चमचा गरम मसाला. पूर्ण थंड झाल्यानंतर आपण याच्यामध्ये घालणार आहोत एक लिंबू. मीडियम साईजचा लिंबू घ्यायचा आहे आणि याचा रस याच्यामध्ये टाकायचा आहे, पण एकदम थंड होऊन द्यायचा, अजिबात गरम नको आहे आपल्याला चिकन. आणि लिंबू सगळीकडनं टाकून असं मिक्स करून घ्यायचं आता चांगलं. आणि हे चिकनचं लोणचं काचेच्या बरणीत भरून फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, फ्रीजच्या बाहेर नाही. आणि हे लोणचं 3 ते 4 आठवडे आरामात टिकतं. जेव्हा आपल्याला लागेल तेव्हा थोडंसं काढून घ्यायचं बाहेर. आणि तुम्ही हे लोणचं डब्यालासुद्धा नेऊ शकता. जे मेजरमेंट मी सांगितले त्याच पद्धतीने घ्या, तुमचं पण लोणचं असेच बनेल. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.